मंत्री भरत गोगावलेंसमोरच शिंदेंच्या शिवसेनेचे दोन पदाधिकारी एकमेकांना भिडले, शिवीगाळ, अंगावर धावून गेले. शिवसेना नेते तथा रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्यासमोर शिवसेनेच्या दोन नेत्यांमध्ये बाचाबाची झाली. मंत्री गोगावले हे समोर असतानाच उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या सोलापूरमधील दोन नेत्यांमध्ये ढकलाढकली झाली. शिवीगाळ आणि अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यामुळे मंत्री गोगावले यांच्यासह उपस्थित सारे अवाक झाले. या प्रकारामुळे सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. रोहयो मंत्री भरत गोगावले हे सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत आणि अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन ते सोलापुरात आले होते. गोगावले यांनी दुपारी साडेबाराच्या सुमारास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या सात रस्ता येथील कार्यालयास भेट दिली. या ठिकाणी गोगावले यांनी पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद बराच वेळ चालली. शिवसेनेचे इतर पदाधिकारी हे शासकीय विश्रामगृहात मंत्री गोगावले यांची वाट पाहत थांबले होते आणि यावेळी माजी नगराध्यक्ष मनोज शेजवाल हे गोगावले अजून कसे येत नाहीत हे पाहण्यासाठी मनीष काळजे यांच्या कार्यालयाकडे आले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी एवढा वेळ का होतोय अशी विचारणा केली. त्यावर मनीष काळजे यांनी वेळेनुसार दौरा सुरू असल्याचं सांगितलं. नेमके त्याचवेळी मनोज शेजवाल आणि मनीष काळजे यांच्यात हमरीतुमरी झाली. हा वाद मंत्री भरत गोगावले यांच्या समोर झाला. शेजवाल आणि काळजे यांच्यात ढकलाढकली झाली. हा प्रकार पाहून गोगावले यांच्यासह सगळेजण अवाक झाले. शेवटी गोगावले यांनी मध्यस्थी करत दोघांना बाजूला केले. त्यानंतरही दोघे एकमेकांवर तोंडसुख घेत होते. Bureau report, S B N Marathi.